नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता बघा श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण कसं सत्यनारायणची पूजा वगैरे घरी घालतो, तर त्यासाठी आपण जो प्रसादी बनवतो ना ती आज मी बनवणार आहे. कशी बनवायची ती तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मी सगळं प्रमाण काढून घेतलेलं आहे. हा जो कप आहे या कपानेच मी एक कप रवा घेतला आहे, एक कप साखर घेतली आणि एक कप तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा इथे मी वेलची पावडर आणि अर्धा कप इथे dry fruits घेतलेले आहेत आणि एक केळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे दोन कप मी दूध आहे ते गॅसवरती गरम करत ठेवलेलं आहे, कारण आपल्याला दूध जे घालायचं आहे ना ते गरम करूनच यामध्ये घालायचं आहे. हे बघा गॅसवरती ना मी कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये एक कप तूप घातलं आहे आणि या तुपामध्येच आपल्याला हा रवा आता छान स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा एक कप तूप आणि एक कप रवा हे प्रमाण मी घेतलेलं आहे. तर आता बघा हे स्लो गॅसवरतीच आपल्याला दहा मिनटं हे भाजून घ्यायचं आहे हा तुपामध्ये छान रवा स्लो गॅसवरतीच. तर आता इथे बघा मी हा रवा भाजते. तर इथे आता पाच सहा मिनटं झालेली आहेत मी रवा भाजते त्याला. तर त्यानंतर मी आता इथे घातलेले आहेत दहा ते बारा केशरच्या कांड्या घातलेल्या आहेत आणि त्या पण आपल्याला यामध्ये छान अशा मिक्स करून परत एकदा आपल्याला पाच मिनटं हा रवा आहे तो तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. एकूण आपल्याला दहा मिनटं लागतात हे गॅसवरती परतून घ्यायला. तर आता बघा दहा मिनटानंतर मी यामध्ये एक पिकलेलं केळं घातलेलं आहे. आता केळं घातलं, आता त्यामध्येच आपल्याला घालायचे आहेत इथे मी dry fruits घेतलेले आहेत ते. आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दोन मिनटं आपण परत एकदा हे असं परतून घेऊया, म्हणजे यामध्ये कसं केळं पण आणि हे dry fruits आहेत ना ते पण छान परतले जातील. तर आता बघा हे व्यवस्थित मी छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तर इथे मी गरम दूध घालते बघा. घालताना थोडंसं सावकाश घालायचं कारण गरम दूध असतं ते अंगावरती आपल्याला हातावरती वगैरे उडू शकतं. तर इथे बघा मी आता दोन कप हे गरम दूध घातलेलं आहे. एक कप रवा घेतला आहे तर त्याचं प्रमाण आहे दोन कप आपण दूध घेतलेलं आहे. आता हे दूध घालून व्यवस्थित ना यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता हे मिक्स करून घेतलं ना की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे चार ते पाच मिनटासाठी. तर आता यावरती मी झाकण ठेवते आणि त्यानंतर आपण मग आपला हा शिरा बघूया. तर आता इथे तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनटं झालेले आहेत. आता एकदा हे आपण ना मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आता हे मिक्स करून झालं ना की यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तर इथे एक कप साखर घेतली मी. आता साखर घालून आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं ना की त्यानंतर आपल्याला घालायचे आहे यामध्ये वेलची पावडर. तर आधी आता हे मी मिक्स करून घेते व्यवस्थित, साखर ह्याच्यामध्ये विरघळली पाहिजे. आता इथे तुम्हाला अंदाज येतच असेल आपला हा शिरा आहे तो किती छान मऊसूत झालेला आहे बघा. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालते वेलची पावडर बघा. वेलची पावडर घातल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि आपल्याला यावरती झाकण ठेवून दोन मिनटं परत एकदा वाफ काढायची आहे आपल्या या शिऱ्याला. तर आता झाकण ठेवते बघा.
तर दोन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, आपला शिरा रेडी झालेला आहे. यामध्ये मी घातलेली आहे तुळशीची पानं दोन ते तीन, त्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता आपण हा आपला शिरा रेडी झाला आहे ना, तो एका बाउलमध्ये आता काढून घेऊया. तर आता मी हा शिरा आहे तो बाउलमध्ये बघा काढून घेते. तर इथे आता तुम्ही बघू शकता शिरा मी या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. खूप छान टेस्टी झालेला आहे आणि आपण जसं जो प्रसादीला बनवतो ना त्याचप्रमाणे झाला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.